मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, ज्यामुळे आणि ज्या पद्धतीनं त्यांना मारण्यात आलं होतं हे ऐकून संपूर्ण राज्यात खळबळ माजली. या घटनेनं एक नाव सतत चर्चेत आलं होतं, जे होतं valmik karad. अगदी विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामधील चर्चेत सुद्धा वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आला होता. राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री dhananjay munde यांचा उजवा हात म्हणून ओळखला जाणारा valmik karad आता तुरुंगात आहे. पण आता वाल्मिकबद्दल अनेक गोष्टी समोर येऊ लागल्यात आणि प्रामुख्यानं त्याच्याकडे असलेल्या संपत्तीची बरीच चर्चा सुद्धा होऊ लागली आहे. ना नेता, ना कोणता मोठा अधिकारी, ना हातात कोणते मोठे पद, तरीही valmik karad याची संपत्ती एवढी आहे की तुम्ही सुद्धा तोंडात बोटं घालाल. एकेकाळी गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरगडी म्हणून काम करणाऱ्या वाल्मिक कराडनं एवढी माया कशी जमवली? नेमकी वाल्मिक कराडची संपत्ती आहे तरी किती आणि कशी? याच विषयावर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. santosh deshmukh यांच्या हत्येचा मुद्दा गेल्या अनेक आठवड्यांपासून राज्याच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी असल्याचं आपण पाहतोय आणि त्यातच पुढे आलं valmik karad हे नाव. आधी थोडक्यात valmik karad नेमका होता कोण ते पाहूयात. परळी नगर परिषदेचं नगराध्यक्ष पद भूषवलेला valmik karad आधी गोपीनाथ मुंडेचा मोठा समर्थक होता. त्यानंतर हळूहळू गोपीनाथ मुंडे यांच्यापासून तो दूर गेला आणि गेले 10 वर्षांपासून राष्ट्रवादीचे मंत्री dhananjay munde यांच्या परळी मतदारसंघातील संपूर्ण कारभार वाल्मिकच पाहतोय. dhananjay munde मतदारसंघात नसतात तेव्हा त्यांच्या गैरहजेरीमध्ये परळीत valmik karad नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घेतो असं सुद्धा समोर आलंय. santosh deshmukh प्रकरणावरून भाजपा आमदार सुरेश धस यांच्यासह अनेकांनी वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केलेत. dhananjay munde यांचे सगळे व्यवहार कराड पाहत होता आणि त्याच्यासोबतच पालकमंत्री पद यानं भाड्यानं दिल्याचंही धस म्हणाले होते. तसेच valmik karad यांची केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत आणि प्रत्येक वाईन दुकानाचा बाजारभाव हा 5 कोटी इतका आहे असाही दावा अंजली दमानिया यांनी त्यांच्या पोस्टमध्ये केलाय. तर याशिवाय वाल्मिकचे वाळूत, राखेत आणि थर्मलच्या स्क्रॅपमध्ये सुद्धा कारनामे आहेत असं म्हणत त्याचे 100 अकाउंट असल्याचंही सुरेश धस यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं. आणि त्यांच्याकडे असलेल्या या संपत्तीच्या चौकशीसाठी ईडीनं 2 महिन्यापूर्वीच वाल्मिकला नोटीस सुद्धा बजावली होती अशीही माहिती समोर आली आहे. एकेकाळी dhananjay munde यांच्या घरी घरकाम करणारा valmik karad ना नेता, ना कोणता मोठा अधिकारी, ना हातात कोणते मोठे पद, तरीही valmik karad यांच्या संपत्तीचा आकडा वाढत कसा गेला असा सवाल आता उपस्थित होतोय. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार वाल्मिक कराडकडे असलेल्या संपत्तीवर एक नजर टाकूयात. अंजली दमानिया यांच्यानुसार वाल्मिककडे केज, वडवणी, बीड आणि परळी येथे 4 ते 5 वाईनची दुकानं आहेत. वाईन दुकानाचा प्रत्येकी बाजारभाव हा साधारण 5 कोटी आहे.
सुरेश धस यांच्यानुसार वाल्मिककडे बीडमध्ये 50 एकर जमीन, बार्शीमध्ये 45 एकर जमीन, सोनपेठ तालुक्यात 40 ते 50 एकर जमीन, माजलगावच्या पारगावमध्ये 40 एकर जमीन, पुण्यात मगरपट्टा सिटीमध्ये इमारतीत एक संपूर्ण फ्लोअर आणि याशिवाय dhananjay munde यांच्या अनेक व्यवसायामध्ये पार्टनरशिप अशा एकूण 1500 कोटींच्या मालमत्तेचा valmik karad हा मालक असल्याचं समजतंय. एकेकाळी घरकाम करणारा वाल्मिक आज कोटींचा मालक झालाय. एरवी बँकेत 25 अकाउंट असले की ईडी लगेच ऍक्शन मोडमध्ये येते. आता 100 अकाउंट, कोट्यावधीची मालमत्ता, खंडणी, घोटाळे अशा अनेक प्रकरणात अडकलेल्या वाल्मिकची ईडी चौकशी होणार का, हा खरा प्रश्न इथे उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडच्या प्रकरणात ईडीची चौकशी व्हावी का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.